नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण S R T M University P E T Examination twenty twenty four याकरिता most expected M C Qs question आपण अभ्यास करणार आहोत. जे स्टुडंट येणारे पेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हे एम सी क्यू क्वेश्चन्स खूपच इम्पॉर्टंट होणार आहे. पेट एक्झामिनेशनमध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा हा जो पार्ट आहे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण रिसर्च मेथडॉलॉजीवरच आपलं बहुधा जो भार आहे तो असतो. त्यामुळे रिसर्च मेथडॉलॉजीचे प्रश्न कशा स्वरूपाचे येतात आणि आपण त्याला योग्य प्रकारे कशा प्रकारे सॉल्व्ह करू शकतो हे आपल्या सगळ्यांना माहीत असणं आवश्यक आहे. सो हा video lecture जे स्टुडंट पेट एक्झामिनेशन येणारे पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहे अशा सगळ्या विद्यार्थी मित्रांसाठी हा video lecture अत्यंत महत्त्वपूर्ण होणार आहे. सोबतच पेट एक्झामिनेशनला टार्गेट करीत आहात तर आपल्या सगळ्यांसाठी रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स सुद्धा अवेलेबल आहे आणि या कंप्लीट कोर्समध्ये डेली बेसिसवर आपल्याला Live लेक्चर्स मिळणार आहे. Full syllabus video lecture सुद्धा अवेलेबल आहे, Full syllabus note सुद्धा अवेलेबल आहे. नोट्स प्लस आपल्याला टेस्ट सिरीज प्रोव्हाइड केली जातील, जेणेकरून येणारी जी पेट एक्झामिनेशन आहे यामध्ये जे ऑब्जेक्टिव्ह टाईप क्वेश्चन आहे त्याला आपण योग्यरित्या सॉल्व्ह करू शकतो. पंधराशे पेक्षा अधिक एमसीक्यूज पीडीएफ फॉर्मॅटमध्ये आपल्याला प्रोव्हाइड केले जाणार, जेणेकरून एक्झामिनेशनमध्ये भरपूर आपली प्रॅक्टिस होणार आहे. आणि एक पर्टिक्युलर आपण बघतो की ऑब्जेक्टिव्ह आता थेरिकल पार्ट आपल्याला रिसर्चचा कितीही माहीत असला तरीही त्याला सोडवायचं कसं हा जो प्रश्न आपल्याजवळ उपस्थित हो आपल्या समोर उपस्थित होत असतो. अशा प्रश्नांसाठी हे एमसीक्यूज जर आपण प्रॅक्टिस केले तर हंड्रेड पर्सेंट आपल्याला येणाऱ्या परीक्षेमध्ये क्वालिफाय होणार आहात. सो रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे सेवन नाईन नाईन, फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये हा कंप्लीट कोर्स आपल्या सगळ्यांसाठी अवेलेबल आहे. सो यासाठी या ऑफिशियल नंबर्सवर आजच कॉन्टॅक्ट करा आणि रिसर्च मेथडॉलॉजीच्या कंप्लीट कोर्सला जॉईन करून घ्या. सो आजचा प्रश्न आहे, अनियंत्रित निरीक्षण डॅश संशोधनाचे वैशिष्ट्य असते. ए प्रायोगिक ऐतिहासिक व प्रायोगिक, बी आहे प्रायोगिक आणि सर्वेक्षण, सी आहे सर्वेक्षण आणि ऐतिहासिक आणि डी आहे मूलभूत व ऐतिहासिक. अ बघा अनियंत्रण पहा, कंट्रोल आपण कुठे बघतो. आता या ठिकाणी तुम्हाला एक गोष्ट खूप व्यवस्थितरित्या या पूर्वीच्या सेशन्स पासूनच मी सांगत आहे की एक्सपेरिमेंटल रिसर्च, ठीक आहे, एक्सपेरिमेंटल जे रिसर्च आहे प्रायोगिक संशोधन जे आपण बघतो त्यामध्ये काय आहे, नियंत्रण म्हणजे व्हेरिएबल्समध्ये काही ऍड करणं, कमी करणं, है ना, मॅनिप्युलेशन ज्याला आपण म्हणतो आपण पूर्णतः करू शकतो. सो जिथे जिथे आपल्याला प्रायोगिक दिसून येत आहे अशा सगळ्या ठिकाणी काय करा, कट करून घ्या, म्हणजे ए आणि बी दोनही कट होत. आता आपण जाऊया ऐतिहासिक कडे. ठीक आहे, ओके. सो ऐतिहासिक इथे आपल्याला दिसून येतं दोन्ही ठिकाणी ऐतिहासिक आहे, इथे सर्वेक्षण आहे आणि इथे मूलभूत. आता मूलभूत संशोधन जे आहे, फंडामेंटल रिसर्च जो आहे तो कशासाठी होणार? ऑब्व्हियसली सिद्धांत थेरी जी आहे, सिद्धांत जे आहे ते डेव्हलप्ड करण्यासाठी आपण फंडामेंटल रिसर्च करतो. ठीक आहे. सो अनियंत्रित निरीक्षण आपण इथे करणार का? नाही. सो त्यामुळे आपलं योग्य उत्तर होणार सर्वे आणि हिस्टोरिकल, कारण हे दोनही अशा पद्धती आहेत ज्यामध्ये निरीक्षणाची खूप आवश्यकता आहे. ठीक आहे. सर्वेक्षण पद्धतीमध्ये अनियंत्रित निरीक्षण आपल्याला करावं लागतं आणि ॲज वेल ॲज जेव्हा पास्ट विषयी आपण बोलत आहोत, पास्ट विषयी जेव्हा आपल्याला संशोधन करायचं आहे त्यासाठी सुद्धा आपल्याला काय लागतं तर नियं निरीक्षण करावं लागतं. ओके, सो त्यामुळे योग्य उत्तर इथे काय होणार आहे? सर्वे अँड हिस्टोरिकल, म्हणजे सर्वेक्षण आणि ऐतिहासिक पद्धत आपलं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संशोधन प्रबंध अहवालाची लेखन शैली खालीलपैकी कोणत्या काळाला धरून असावी? ए वर्तमान काळ, बी आहे भविष्यकाळ, सी आहे भूतकाळ आणि फोर्थ आहे अपूर्ण वर्तमान काळ. ठीक आहे. So which of the following period should the should the writing style of research thesis report be? म्हणजे जेव्हा आपण संशोधन प्रबंधन लिहितो तर हा संशोधन प्रबंधांचं जे आपण सेंटेन्स लिहित असतो ते कोणत्या काळाला धरून असावं? ठीक आहे. वर्तमान काळ म्हणजे प्रेझेंट असावं, हे फ्युचर संबंधित असावं, हे पास्ट संबंधित असावं की अपूर्ण वर्तमान काळ? आता बघा, आपण पर्टिक्युलर इन्सिडेंट, ठीक आहे, एक घटना म्हणा, एखादं टॉपिक म्हणा, जे काय झालेलं आहे, होऊन गेलेलं आहे. ठीक आहे. सो होऊन गेलेला आहे ना, म्हणजे हा पास्ट शी रिलेटेड आहे आणि जर पास्ट शी रिलेटेड आपण बोलत आहोत तर त्यासाठी आपल्याला भूतकाळाचे सेंटेन्स यूज करावे लागेल, हो की नाही? त्यामुळे ऑप्शन क्रमांक सी येथे आपल्याला योग्य उत्तर जे आहे ते दिसून येतं. त्यानंतरच्या प्रश्नाकडे आपण वळलेलो आहोत. संशोधन अहवालाच्या मूल्यांकनात डॅश बाब पाहण्यावर भर असतो. ए परिकल्पना मांडणी, बी आहे गृहीतकांची मांडणी, सी आहे संशोधन कार्यपद्धती आणि फोर्थ आहे उद्दिष्ट आणि निष्कर्षांची योग्य सांगाड. ठीक आहे, बर. तर संशोधन अहवालाचं जेव्हा इव्हॅल्युशन होतं, ठीक आहे, सो इव्हॅल्युशन आपण कसं करणार? इव्हॅल्युशन, ठीक आहे, सो इव्हॅल्युशन आपण सगळे कशा पद्धतीने करणार आहे? आपण कशा प्रकारचं हायपोथेसिस मांडलेली आहे, गृहीतके काय आहे? गृहीतके हे आपल्या पर्टिक्युलर जे संशोधन आहे या संशोधनाचं काय आहे, काय म्हणू शकतो आपण त्याला, एक संभावित उत्तर म्हणा किंवा केलेलं विधान असतं. काय असतं? हा एक प्रकारचं विधान. सो हा विधानाला धरून तुम्ही आपल्या संशोधनाचं मूल्यांकन किंवा मूल्यमापन करणार का? मला वाटतं नाही. ठीक आहे, कारण हा विधान म्हणजे योग्यही असू शकतं, हायपोथेसिस है ना, आणि अयोग्यही असू शकतं है ना. त्यामुळे आपण त्या आधारावर आपल्या संशोधनाचं मूल्यमापन जे आहे त्या आधारावर आपण करणार नाही है ना. त्यानंतर आहे रिसर्च मेथडॉलॉजी. आता मला सांगा आपलं संशोधन काय आहे, ठीक आहे, म्हणजे कोणता, जसं पर्टिक्युलर जर आपण हिस्ट्री सब्जेक्ट मधून जर करीत आहात, आपलं पीएचडी टॉपिक या सब्जेक्टशी रिलेटेड आहे, सो ऑब्व्हियसली आपल्याला काय पाहायचं आहे, पाच संबंधित घटनांचा अभ्यास करायचा आहे. आणि जेव्हा आपल्याला पाच संबंधित घटनांचा अभ्यास करायचा आहे त्यावेळी आपण ऐतिहासिक संशोधन ॲज वेल ॲज जर तुलनात्मक पद्धतीचा जर वापर केलेला आहे तर आपण म्हणू वर्तमान परिस्थितीशी त्याची तुलना करायचं आहे, त्यामुळे वर्णनात्मक संशोधन पद्धती आपण वापर करणार. सो मला सांगा तुम्ही आपल्या संशोधनामध्ये कोणत्या पद्धत म्हणजे ऐतिहासिक पद्धत वापरली, वर्णनात्मक संशोधन वापरली किंवा इतर पद्धती जर तुम्ही वापरत आहे त्या आधारावर तुमचं जे रिसर्च आहे समजा त्याचं संशोधन जे आहे त्याचं तुम्ही मूल्यमापन करणार का? नाही. ठीक आहे, त्या आधारावर आपण करू शकत नाही. तर जेव्हा संशोधनाचं इव्हॅल्युएशन होत असतं तेव्हा काय खूप महत्त्वपूर्ण आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या संशोधनाची काय ऑब्जेक्टिव्ह आहे, आपल्या संशोधनाचं उद्दिष्ट काय आहे, आपण हा संशोधनाचा विषय कोणत्या उद्दिष्टांना समोर ठेवून हा विषय आपण प्रेझेंट करीत आहोत आणि आपण धरलेले जे निष्कर्ष, आपलं आपण जे टार्गेट केलेलं आहे, आपण जे सेट केलेले उद्दिष्ट आहे त्या उद्दिष्टांचं योग्य निष्कर्षापर्यंत आपण पोहोचू शकलो का, या आधारावर आपलं जे पर्टिक्युलर संशोधन आहे याचं मूल्य मूल्यांकन जे आहे ते होत असतं. त्यामुळे इथे ऑप्शन क्रमांक फोर्थ जे आहे, डी जे आहे ते इथे योग्य उत्तर आपल्याला दिसून येते. ओके, सो फोर्थ आपलं उद्दिष्ट आणि निष्कर्षाची सांगाड हे आपलं योग्य उत्तर आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पीएचडी नोंदणीसाठीच्या संशोधन आराखड्यात लेखन शैली असावी. ए आहे भूतकालीन पास्ट टेन्सशी संबंधित असावी, ठीक आहे, ओके. बी आहे वर्तमान काल कालीन हे असावं, सी आहे भविष्यकालीन हे असावे, की फोर्थ आहे अपूर्ण वर्तमान काळाशी संबंधित आपली लेखन शैली विचारलेली आहे. ठीक आहे, लेखन शैली, ठीक आहे, स्टाईल्स ऑफ रिसर्च विचारलेला आहे या ठिकाणी, तर आपलं स्टाईल्स ऑफ रिसर्च काय असायला हवं, ठीक आहे, ओके.
बर, तर या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की आपण जेव्हा पीएचडी करणार, ठीक आहे, तेव्हा आपल्याला रिसर्च प्रपोजल जे आपण मांडणार, संशोधन आराखडा जे मांडणार, त्या संशोधन आराखड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आपण समोर का करणार आहोत, आराखडा आपल्याला बनवायचा आहे ना, प्रपोजल आपल्याला बनवायचा आहे, म्हणजे एक संशोधनाचं रूपरेखा इथे आपल्याला काय करायचं आहे, आखायचं आहे. आता रूपरेखा काय करायचं असतं, यामध्ये आपण आपल्या संशोधनामध्ये काय काय करणार आहोत हे सांगायचं आहे. म्हणजे काय काय याचा अर्थ तुम्ही फ्युचर संबंधित बोलणार की आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार, आम्ही असं तसं तसं, आपण असं बोलणार ना की आपण आपल्या संशोधनामध्ये काय काय प्रस्तुत करणार आहोत हे आपल्याला कुठे सांगायचं असतं, संशोधन आराखड्यात सांगायचं असतं. म्हणजे ते आपलं पूर्ण झालेलं आहे का, नाही, है ना. ते पूर्ण झालेलं नसल्यामुळे है ना आपण कोणती पद्धत इथे वापरणार सांगा बरं. पास्ट म्हणजे तुम्ही पास्ट विषयी तिथे सांगणार का संशोधनाच्या आराखड्यामध्ये? नाही. तर भूतकाला संबंधित आपण बोलणार नाही. आपण मागचं जे आहे त्याविषयी, आपण मागचं जे आहे त्याविषयी इथे सांगणार आहोत का? नाही. त्यामुळे ऑप्शन ए कट होणार. आपण प्रेझेंट विषयी इथे बोलणार आहोत का? पर्टिक्युलर हे केलं बा, हे केलं असं म्हटलं का? नाही. त्यामुळे हेही कट होतं. आता भविष्यकाला संबंधित आपण समोरचं बोलत आहोत ना की प्रस्तुत संशोधन लेखन निबंधामध्ये आमची इतके प्रकरण आहे, ठीक आहे, प्रस्तुत शोध संबंधातून आम्हाला हा हा निष्कर्ष समोर मांडायचा आहे. मांडला का आपण निष्कर्ष? नाही. म्हणजे आपण काय करीत आहोत, एक प्रकारे फ्युचर संबंधित बोलत आहोत. त्यामुळे जेव्हा आपल्याला रिसर्च प्रपोजल बनवायचा आहे तर रिसर्च प्रपोजल बनवण्यासाठी संशोधन आराखडा लिहिण्यासाठी आपण भविष्यकालीन जे शैली आहे त्याचं म्हणजे सेंटेन्सचा वापर आपण इथे करणार आहोत. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे संशोधन समस्या. संशोधन समस्या निवडण्याचा हा हेतू दुय्यम ठरतो. The purpose of choosing a research problem is secondary. A गरजाभिमुख संशोधन करणे, ठीक आहे. बी आहे विषय ज्ञानांवर भर घालणे. सी आहे तत्कालीन समस्यांवर उपाययोजना करणे आणि फोर्थ आहे पीएचडी पदवी मिळवणे. म्हणजे मला सांगा, आपण जर संशोधन समस्या निवडत आहोत तर आपल्या संशोधन समस्या निवडण्याचा काय दुसरा पहिला म्हटलं का फर्स्ट प्रायोरिटी विचारली का की आपण प्रस्तुत शब्द म्हणजे एखादा संशोधनाचा विषय जर आपण ठरवित आहोत तर हा संशोधनाचा विषय आपण का बरं ठरवला पहिलं, ठीक आहे.
पहा काय आहे, गरजाभिमुख संशोधन करणे म्हणजे पर्टिक्युलर नीड त्याला धरून संशोधन करणे किंवा एखाद्या विषयावर तुम्हाला नॉलेज, ऑब्व्हियसली सब्जेक्टिव्ह आपण घेणार आहोत आणि जर एखादी विषय घेणार तर त्यातून नॉलेज आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे हा आपलं प्राथमिक उद्देश असेल की एखाद्या विषयावर ज्याविषयी माहिती नाही असा विषय समोर ठेवणे आणि त्याविषयी माहीत नसल्यामुळे त्याविषयी माहिती करून देणे. सोबतच आपण बघतो की जे काही संशोधन होत असतात या संशोधनातून काय होत असतं, समस्यांवर उपाय किंवा पर्टिक्युलर जे करंट, जसं कोरोना काळामध्ये आपण सगळ्या विद्यार्थी मित्रांनी पाहिले आहे की कोरोना हे सगळ्यांसाठी खूप मोठी एक समस्या आहे. त्यावर समाधान करण्यासाठी व्हॅक्सिनेशनचं खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला काय दिसून येतं, प्रयोग झालेले दिसून येतात है ना. व्हॅक्सिनेशनसाठी म्हणजे एखाद्या पर्टिक्युलर समस्या, कोरोना ही समस्या होती तर त्याचा उपाय करण्यासाठी रिसर्च झाले की नाही, त्यामुळे हा सुद्धा आपलं प्रायमरी इंटेन्शन ठरणार, म्हणजे पहिलं आपलं उद्देश ठरेल है ना. गरजाभिमुख म्हणजे जसं जसं कोरोना काळामध्ये त्याचं शोध लावणं खूप गरजेचं होतं, नीड होती ते, त्यामुळे आपण त्याकडे वळलो है ना. त्यामुळे हे प्राथमिक मध्ये येणार हे उद्देश आहे की नाही, येणार की नाही. सो जेव्हा आपण पीएचडीचा टॉपिक निवडत असतो त्यावेळी आपल्याला डॉक्टर डॉक्टर ऑफ फिलॉसॉफी हा पदवी म्हणजे पीएचडी पदवी मिळवणे है ना, डिग्री जी आहे ते होल्ड करणे हा दुसरा उद्देश आहे. ठीक आहे, पण त्याही पूर्व आपण काय करीत असतो, आपलं पर्टिक्युलर टॉपिक तो कशा प्रकारे समाजासाठी, देशासाठी कशा प्रकारे उपयोगी ठरणार, आपल्या विषयामुळे लोकांना कोणत्या प्रकारचं नॉलेज मिळणार, आपल्या शोध संबंधातून काहीतरी उपाययोजना आपण सुचवणार जेणेकरून समोरच्या व्यक्तींसाठी ते एक गायडन्स ठरणार, हो की नाही. तर हे सगळे उद्देश आपण समोर ठेवत असतो, ना की पीएचडी करायचं आहे आणि डॉक्टर की आपल्या नावासमोर लावायची आहे, है ना. त्यामुळे इथे योग्य उत्तर ऑप्शन क्रमांक फोर आहे. ओके, सेकंडरी विचारलेला आहे तर सेकंडरी उद्देशामध्ये त्याचा आपल्याला समावेश दिसून येतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नमुना कशाचा उपसंच मानला जातो? ए डेटा, बी आहे सेटचा, सी आहे वितरण आणि डी आहे लोकसंख्या. ठीक आहे, तर मला सांगा नमुना जे आहे, सॅम्पल जो आहे, ठीक आहे, हा कशाचा उपसंच आहे? पर्टिक्युलर हा जो डेटा आहे त्याचं किंवा एक सेट जे आहे त्याचं, की हा वितरण जे आहे, डिस्ट्रीब्युशन जे आहे त्याचं, किंवा पर्टिक्युलर लोकसंख्या पॉप्युलेशन. तुम्ही सांगा की एक नमुना कशाचं प्रतिनिधित्व करीत असतो, कशाचा उपसंच त्याला आपण मानत असतो. ठीक आहे, असेही प्रश्न.
आपल्याला विचारले जातात. ठीक आहे, सो लक्षात घ्या, हा जो नमुना आहे लोकसंख्येचा काय आहे, प्रतिनिधी आहे. काय आहे, लोकसंख्येचा प्रतिनिधी आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी इथे योग्य उत्तर आहे. तर मूलभूत भाषेत लोकसंख्या म्हणजे कोणत्याही विषयातील व्यक्ती, प्राणी, वस्तू, निरीक्षण, माहिती इत्यादींची एकूण संख्या. तर नमुना दुसऱ्या शब्दात संपूर्ण गटाचा, म्हणजे नमुना जेव्हा आपण सॅम्पल जेव्हा घेत असतो ना, हा सॅम्पल आपल्या पूर्ण हा जो गट आहे या पूर्ण गटाचा एक भाग म्हणून त्याचं प्रतिनिधित्व करीत असतं, है ना. आणि लोकसंख्येचा उपसंच म्हणून हा कार्य करीत असतो. नमुना विविध सेटिंग्स वापरले जातात जेथे संशोधन काय करीत संशोधन केले जातात. आणि लक्षात घ्या, जेव्हा सॅम्पल म्हणजे लोकसंख्या मोठी असते त्यावेळी सॅम्पलिंग हे खूप महत्त्वपूर्ण ठरत असते, है ना. त्यामुळे इथे योग्य उत्तर आपलं काय दिसून येतं, ऑप्शन क्रमांक डी दिसून येतं. नेक्स्ट प्रश्न आहे, खालील नमुना पद्धतींपैकी संभाव्यता पद्धत कोणती आहे? Which of the following sampling method which is probability method? सरळ डायरेक्ट प्रश्न विचारलेली आहे की प्रोबॅबिलिटी काय आहे. आणि अशा प्रकारचे भरपूर प्रश्न आपल्याला पेट एक्झामिनेशन मध्ये यापूर्वी सुद्धा बहुधा विचारलेले आपल्याला दिसून येतं. त्यामुळे संभाव्यता काय आहे आणि गैर संभाव्यता काय आहे हे दोनही पद्धत खूप व्यवस्थितरित्या आपल्याला अभ्यास करून घ्यायचा आहे. सोबतच संभाव्यता पद्धतीचे प्रकार, गैरसंभाव्यता पद्धतीचे प्रकार हे जाणून या प्रकारामध्ये काय असं विचारलं जातं हे सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांना माहीत असणं खूपच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, सो मी सांगू इच्छिते की संभाव्यता पद्धत काय आहे. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही एखाद्या महाविद्यालयाचं काय करीत आहात, महाविद्यालयीन तरुणांवर मोबाईल फोनचा काय परिणाम झाला, ठीक आहे, असं तुमचं टॉपिक आहे. आता मला सांगा, एकच महाविद्यालय आहे का? नाही. अशा वेळी तुम्ही आपल्या क्षेत्रातील समजा जितकेही महाविद्यालय आहे, पर्टिक्युलर विचार करा दहा महाविद्यालय आहे. आता समजा जर हे दहा महाविद्यालय आहे तर यामध्ये शिकणारे विद्यार्थ्यांची संख्या त्याही पेक्षा कितीतरी पटीने असणार. ठीक आहे, प्रत्येक कॉलेजमध्ये जर समजा हजार विद्यार्थी आहे असं गृहीत धरा, तर प्रत्येक हजार विद्यार्थ्यांना आपण जाऊन भेटणार नाही. तर त्यासाठी आपण काय करीत असतो पहा, आता हे दहा विद्यालय झाले आणि दहा विद्यालयामध्ये हजार हजार विद्यार्थी आहे असं तुम्ही गृहीत धरलेलं, आणि या हजार विद्यार्थ्यांना तुम्ही काय करणार, चूज करणार, सॅम्पल घेणार की नाही, नमुना घेणार. ठीक आहे. सो हे सॅम्पल घेत असताना हे हजार विद्यार्थ्यांना तुम्ही काय कराल, रँडमली चूज कराल. कसं चूज करणार, रँडमली चूज करणार. म्हणजे या हजारातून तुम्ही शंभरांची काय करणार, निवड करणार, विचारणा करण्यासाठी, आपल्या प्रश्नांचे उत्तर मिळवण्यासाठी. सो या जे दहा विद्यालय आहे या दहा विद्यालयातील हजार विद्यार्थ्यांना निवडीची समान संधी मिळणार आहे, आहे की नाही? का बरं? कारण आपण इथे नमुना जो निवडत आहोत तो नमुना काय आहे, सगळ्यांना इक्वल चान्स देत आहे निवडीची, है ना. आणि जेव्हा निवडाची समान संधी आहे तर संभाव्यता आहे की नाही त्यांना चूज होण्याची, हा, तर यालाच म्हटलं जातं संभाव्यता पद्धत. ठीक आहे. आणि गैरसंभाव्यता पद्धत कशाला म्हणायची, तर बघा गैरसंभाव्यता पद्धत काय होत असतं. फॉर एक्झाम्पल हाच उदाहरण घ्या की एक तुम्ही काय करत आहात, महाविद्यालयीन तरुणांवर मोबाईल फोनचा काय परिणाम झाला हे आपण जाणून घेत आहोत. आणि हे जेव्हा तुम्ही जाणून घेतलेलं त्यावेळी आपल्याला काय करावे लागेल, कारण संख्या मोठी आहे तर संख्या मोठी आहे म्हणून चूज करावं लागेल. आता संभाव्यता पद्धतीमध्ये दहाही विद्या दहाही शाळेतील किंवा महाविद्यालयातील तरुणांना निवडीची समान संधी मिळाली, पण गैरसंभाव्यता पद्धतीमध्ये या दहा महाविद्यालयातून तुम्ही कोणत्या स्टुडंटला ओळखता है ना, म्हणजे ओळखीच्या स्टुडंट करून काय करणार तुम्ही, इन्फॉर्मेशन घेणार. सो अशा वेळी जे हजार विद्यार्थी या महाविद्यालयात आहे त्यांना निवडीचे समान चान्स मिळाले का, संधी मिळाली का समान? नाही. सो याला म्हणावं लागतं गैरसंभाव्यता पद्धती. आता आपण वळूया आपल्या मेन प्रश्नांकडे की खालील नमुना पद्धतींपैकी संभाव्यता पद्धत कोणती? ए जजमेंट म्हणजे निर्णय, बी आहे कोटा, सी आहे सिंपल रँडम म्हणजे साधे यादृच्छिक नमुना, की ऑप्शन क्रमांक डी सुविधा कन्व्हेन्शन. ठीक आहे. सो या ठिकाणी आपल्याला दिसून येतं की साधा यादृच्छिक नमुना, ठीक आहे, सिंपल रँडम जे सॅम्पल आहे तो आपल्याला दिसून येते संभाव्यता पद्धतीचं काय आहे, उदाहरण आहे. इथे बघा व्हेरी करेक्ट आन्सर सी येणार. सॅम्पलिंग मेथड जेव्हा आपण यूज करतो तेव्हा probability and non probability sampling, संभाव्यता पद्धत आणि गैरसंभाव्यता पद्धत अशा दोनही पद्धतीने आपण काय करीत असतो, सॅम्पल घेत असतो, है ना. सो अशा वेळी लक्षात घ्या की प्रॉबेबिलिटी जी आहे त्यामध्ये सिंपल रँडम, ठीक आहे, दुसरा आहे सिस्टमॅटिक, स्ट्रॅटिफाईड आणि क्लस्टर, हे चार प्रकार येणार. नंतर इथे आपण सुविधाजनक आहे, कोटा आहे, जजमेंटल आहे आणि स्नोबॉल हे काय आहे, नॉन प्रॉबेबिलिटी सॅम्पलिंग आहे. हे दोनहीचे प्रकार जे आहे तुम्ही बॉक्स करून व्यवस्थितरित्या करून घ्या, कारण तुमच्या येणाऱ्या एक्झामिनेशन मध्ये संभाव्यता हा भाग जो आहे सगळ्यांसाठी खूपच महत्त्वपूर्ण ठरणार आहे. त्यानंतरच्या प्रश्नाकडे वळूया.
खाल यापैकी कोणता नमुने समान संभाव्यतेवर आधारित आहे? बघा इथे काय म्हटलेलं आहे, इक्वल प्रॉबेबिलिटी, ठीक आहे, समान संभाव्यतेवर. ठीक आहे, ए आहे सिंपल रॅन्डम, साधे यादृच्छिक नमुने, बी आहे स्तरीकृत यादृच्छिक नमुने, सी आहे सिस्टमॅटिक नमुना आणि डी आहे प्रॉबेबिलिटी म्हणजे संभाव्यता नमुना. ठीक आहे, समान संभाव्यतेवर यापैकी कोणता नमुना आपल्याला दिसून येतं? ठीक आहे, डायरेक्ट प्रश्न इथे विचारलेला आहे, तर इथे लक्षात घ्या, यामध्ये आपण बघतो की साधे यादृच्छिक नमुना जे आहे त्याला निवडीची काय मिळतं, समान संधी मिळतं. ठीक आहे, तर समानतेच्या तत्वावर आहे. कसं, तर साधा यादृच्छिक नमुन्याची व्याख्या एक नमुना तंत्र म्हणून केली जाते, जिथे लोकसंख्येतील प्रत्येक वस्तूला नमुन्यात निवडण्याची काय मिळत आहे, समान संधी मिळत आहे. आणि समान म्हणजे शंभर पैकी शंभरांनाही निवडीची समान संधी असेल. येथे वस्तूंची निवड पूर्णपणे नशीब किंवा संभाव्यतेवर अवलंबून असते, म्हणून हे नमुने तंत्र कधी कधी संधीची पद्धत सुद्धा ओळखलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, ओके, नेक्स्ट क्वेश्चन कडे आपण वळत आहोत. नेक्स्ट आहे, घटना किंवा घटनेचे कारण शोधण्यासाठी जबाबदार आहे. ए वर्णनात्मक संशोधन, बी आहे स्पष्टीकरणात्मक संशोधन, सी आहे ऐतिहासिक संशोधन आणि ऑप्शन क्रमांक डी आहे वरील पैकी काहीही नाही. ठीक आहे, बर, ओके. तर या ठिकाणी आपल्याला काय दिसून येतं की घटना आणि घटनेचं कारण. ठीक आहे, आता मला सांगा, वर्णनात्मक संशोधन हे वर्तमान परिस्थिती याचं वर्णन करण्यासाठी, ऐतिहासिक हे पास्ट, त्यामुळे दोनही कट झाले. वरीलपैकी काहीही नाही हा सुद्धा कट होतं. राहतं का स्पष्टीकरणात्मक संशोधन. ठीक आहे, जेव्हा स्पष्टीकरणात्मक संशोधनाचा पद्धतीचा वापर आपण करीत असतो तर यामध्ये आपण काय बघतो की पर्टिक्युलर घटना आणि ती घटना कशा प्रकारे झाली याचं कारण शोधण्यासाठी आपण स्पष्ट त्याला एक्सप्लेन करणार की नाही. ठीक आहे, त्यावेळी आपण एक्सप्लोरेटरी रिसर्च जे आहे या पद्धतीचा वापर जो आहे ते करीत असतो. त्यामुळे इथे योग्य उत्तर काय होणार आहे आपलं, ऑप्शन क्रमांक बी स्पष्टीकरणात्मक संशोधन हा आपला योग्य उत्तर या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतरच्या प्रश्नाकडे आपण वळणार आहोत की कोणते संशोधन केले जाते ज्यामध्ये पर्यावरणात बदल न करता माहिती गोळा केली जाते. म्हणजे पर्टिक्युलर इन्फॉर्मेशन जर आपल्याला घ्यायचं आहे तर बघा, what research is done that collect information without changing the environment. A आहे उपयोजित संशोधन, बी आहे वर्णनात्मक संशोधन, सी आहे मूलभूत संशोधन आणि डी आहे वरीलपैकी काहीही नाही. ठीक आहे, तर कोणते संशोधन केले जाते जे पर्यावरणात बदल न करता काय करतात, माहिती गोळा करतात. बर, इथे बघा वरीलपैकी काहीही नाही, हा काय होणार इथे कट होणार. मूलभूत संशोधन हे कशासाठी आहे तर यातून नॉलेज मिळतं, म्हणजे ज्ञानासाठी आहे. यातून आपण काय करतो, थेरी डेव्हलप करतो की नाही. जर थेरी डेव्हलप करत आहोत तर हे थेरी आपण प्रॅक्टिकली कुठे करणार, उपयोजित संशोधनामध्ये. सोबतच व्यवहारिक जीवनातील समस्या आपण कुठे सोडवत असतो, उपयोजित संशोधनामध्ये. तर दोनही अल्टिमेटली कट झाले, राहिलं का डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च म्हणजे वर्णनात्मक संशोधन. सो वर्णनात्मक संशोधन जे आहे ते कुठल्याही प्रकारचं बदल न करता है ना, जे सत्य आहे किंवा जे वास्तुस्थिती आहे त्याचं वर्णन जे आहे या संशोधन पद्धतीमध्ये आपण करीत असतो. त्यामुळे इथे आपल्याला उत्तर काय दिसून येतं, वर्णनात्मक संशोधन पद्धती हे योग्य उत्तर आपल्याला दिसून येतं. सो आपण नेक्स्ट प्रश्नाकडे वळूया. गुणात्मक संशोधनाची खालीलपैकी कोणती वैशिष्ट्ये आहे है ना. ए परिस्थितीचे वर्णन, बी आहे अन्वेषणात्मक आहे, सी आहे ए आणि बी दोनही, आणि डी परिणाम टेबल आणि आलेखांमध्ये सादर केलं जातं. आता मला सांगा, गुणात्मक संशोधनाविषयी हा प्रश्न विचारलेला आहे आणि गुणात्मक संशोधन आपल्याला काय दिसून येतं, गुणात्मक संशोधनामध्ये आपण काय अभ्यास करतो तर एखाद्या पर्टिक्युलर समाज, समाजाचं वर्णन, ठीक आहे, याविषयी मानवी स्वभाव हा जर आपल्याला वर्णन करायचा आहे तर यासाठी आपण गुणात्मक संशोधन पद्धतीचा वापर करतो. क्वालिटेटिव्ह रिसर्च पद्धती जी आहे, मेथड जी आहे, याचा वापर करीत असतो. आता मला सांगा, गुण वैशिष्ट्य दर्शवित आहोत याचा अर्थ परिस्थितींचं आपण वर्णन करीत आहोत, पर्टिक्युलर परिस्थिती ते समाज कसा आहे, काय आहे त्याच्याविषयी आपण लिहित आहोत. याचा अर्थ परिस्थितींचं वर्णन आपण करणार. यामध्ये आपण टेबल करणार का, टेबल बनवणार, आलेख बनवणार का, अ? आलेख सादर करूया आपण इथे नाही, त्यामुळे हा कट झालं. आता राहते तीन ऑप्शन. आता हे काय आहे, अन्वेषणात्मक आहे. मला सांगा, जर आपण गुणात्मक संशोधन पद्धतीचा वापर करीत आहोत आणि गुणात्मक संशोधन पद्धती ही कशा स्वरूपाची आहे तर गुणात्मक संशोधन पद्धती ही पर्टिक्युलर परिस्थितीचं, गुणांचं वर्णन करीत आहात आहेत. ठीक आहे, म्हणजे गुणांचं वर्णन जर आपण करीत आहोत तर त्याला स्पष्ट करणार आपण गुणवैशिष्ट्ये स्पष्ट करणार की नाही त्या समाजाचे करणार आहोत. म्हणून गुणात्मक संशोधन पद्धतीमध्ये आपण पर्टिक्युलर परिस्थितींचं वर्णन करीत असतो आणि त्यासाठी अन्वेषणात्मक ही पद्धत आपल्याला दिसून येतं. एक प्रकारचं डिस्क्रिप्टिव्ह आपल्याला ही पद्धत जी आहे ती दिसून येतं. ठीक आहे, सो अशा पद्धतीने आपल्याला इथे योग्य उत्तर दिसून येतं ऑप्शन क्रमांक सी. गुणात्मक संशोधन पद्धतीमध्ये परिस्थितीचे वर्णन आणि अन्वेषणात्मक पद्धती जी आहे याचा वापर जे आहे ते केलं जातं. सो अशा पद्धतीने आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये मोस्ट इम्पॉर्टंट क्वेश्चन्स जे आहे एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने ते आपण डिस्कस केलेले आहे. हे प्रश्न नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्या सगळ्यांना मदत करणार आहे, त्यामुळे सेशनला बघत राहा. आतापर्यंत जर रिसर्च मेथडॉलॉजीच्या कोर्सला आपण जॉईन केलेलं नसेल तर नक्कीच जॉईन करा, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेला आपल्याला याचा फायदा होताना दिसून येईल. सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.